नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Ude g ambe Ude या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता परशुराम मात्र कैलासाकडे निघालेलं असतं, तेव्हा जेव्हा ते डोळे बंद करतात आणि त्यांच्या आईचा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मात्र आईचा चेहरा न दिसता त्यांना आईचं मुख दिसतं. त्यामुळे आता ते खूप आश्चर्यचकित होते की असा कसा चमत्कार घडतो आहे, आईचा चेहरा दिसाऐवजी मला आईचं मुकुट का दिसत आहे आणि आता या प्रश्नांची उत्तरं मला कैलासावरच मिळतील आणि त्यामुळे मला पटकन कैलासात जायला हवं आणि तिथून लगेचच माघारी आश्रमात फिरायला हवं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सहस्र अर्जुन पुन्हा एकदा त्याच्या शक्तीचा वापर करून रेणुका मातेने बनवलेलं जेवण हे विषारी बनवून टाकतो. त्यानंतर आता रेणुका मातेची मुलं ते जेवण जेवतात आणि थोड्या वेळाने अचानक ते जमिनीवर कोसळतात. त्यामुळे आता रेणुका माता आणि ऋषीमुनी मात्र फारच चिंतेत पडतात की ही अशी अघटक घटना कशी काय घडली. मालिकांच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन माहितीनुसार आता नवीन मालिका येत आहे, त्यामुळे आता Ude g ambe Ude ही मालिका कदाचित आपला निरोप घेताना आपल्याला दिसणार आहे आणि लवकरच त्या जागी आता नवीन मालिका आपल्याला बघायला मिळणार आहे. अजूनही या मालिकेचे 3 शक्तिपीठ बघण्याचे बाकी आहे, तरीसुद्धा चॅनलने हा निर्णय का घेतला आहे हे अद्याप तरी अजून कळलं नसल्याने आपल्याला Ude g ambe Ude ही मालिका लवकरच प्रेक्षकांना निरोप घेताना दिसणार आहे.